पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेण्यासाठी narendra modi तयार झालेत. सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाच्या खुर्चीत बसण्याचा मान मिळवणारे पंतप्रधान narendra modi हे नेहरू नंतरचे दुसरेच पंतप्रधान असणार आहेत. मात्र तरी देखील मोदींचा करिश्मा सर्वच राज्यात चालला का? दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस पेक्षा तो कसा कमी झाला? मोदींची लोकप्रियता सातत्याने घटत चालली आहे का? अशा अनेक चर्चा आता चालू झाल्या आहेत. विशेषतः महाराष्ट्रात भाजपच्या झालेल्या दारुण पराभवामुळे राज्यातल्या मोदींच्या प्रभावावर तर अनेक प्रश्नचिन्ह आहेत. विशेषतः राज्यात ज्या तेवीस उमेदवारांसाठी पंतप्रधान narendra modi यांनी सभा घेतली होती आणि धक्कादायकरित्या यातील अठरा उमेदवार हरलेत, त्यामुळे मोदींच्या लोकप्रियतेला उतरती कळा लागली असल्याचा आरोप विरोधक करतायत. त्यामुळे राज्यातून मोदी फॅक्टर खरंच संपलाय का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. तर राज्यात भाजपने अठ्ठेचाळीस पैकी तब्बल एकोणतीस लोकसभेच्या जागा लढवल्या, मात्र यातील केवळ नऊ जागांवर भाजपला विजय मिळवता आलाय. तर भाजपा प्रणित Mahayuti ला केवळ सतरा जागांवरच समाधान मानावं लागलंय. त्याचवेळी विरोधी MahaVikasAghadi ने मात्र तब्बल तीस जागांवर उमेदवार निवडून आणलेत. भाजपच्या या पिछेहाटीमागील पहिलं महत्त्वाचं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे राज्यात पुन्हा एकदा ऍक्टिव्हेट झालेला दलित मुस्लिम मराठा फॅक्टर. राज्यात जरांगे पाटील आणि त्यांचं मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन या पार्श्वभूमीवर हे इलेक्शन झालं. जरांगेंनी उघडपणे घेतलेल्या भाजप विरोधी भूमिकेचा भाजपला फटका बसेल असं मानलं जात होतं आणि झालं देखील तसंच. जरांगेंचा सर्वात जास्त प्रभाव असलेल्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात भाजपाला केवळ चारच जागा जिंकून आणता आल्यात. त्यामुळे काही ठिकाणी विरोधात तितक्या ताकदीचे उमेदवार नसताना देखील भाजपाचा पराभव झाला. उदाहरण घ्यायचं झाल्यास बीडमधील पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनावणे यांच्या लढतीचं घेता येईल. अशीच गोष्ट मुस्लिम मतदानाच्या बाबतीत देखील झाली. एम I am आणि VanchitBahujanAghadi तितक्या ताकदीनं मैदानात उतरलं नसल्याने मुस्लिम मतांमध्ये विभागणी झाली नाही. पर्यायाने काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मुस्लिम वोट बँक MahaVikasAghadi च्या बाजूने एक गठ्ठा उभी राहिली. त्यामुळे काही ठिकाणी तर एका एका मतदारसंघात घेतलेली आघाडी भाजप उमेदवाराला भरून काढता आली नाही. उदाहरणार्थ मालेगावमध्ये शोभा बच्छाव यांनी जी आघाडी घेतली ते भाजप उमेदवार सुभाष भामरे यांना भरून काढताच आली नाही. मुंबईमध्ये देखील मानखुर्द, अणुशक्तीनगर, मुंबादेवी, भायखळा अशा अनेक मुस्लिम बहुल भागातील मतदार अगदी Uddhav Thackeray ंच्या उमेदवारांच्या मागे देखील उभा राहिला आणि भाजपने अनेक जागा हातोहात गमावल्या. असाच फटका दलित मतदारांच्या बाबतीत देखील बसला. भाजपचा चारशे पार हा नारा दलित विरोधी आहे. जर भाजपने चारशे जागा जिंकल्या तर ते संविधान बदलतील असं परसेप्शन विरोधकांनी तयार केलं. यामुळे मोठ्या प्रमाणात दलित मतदार भाजपवर नाराज झाला आणि मतपेटीत मग मोठ्या प्रमाणात भाजप विरोधी मतदान झालं असं जाणकार सांगतात.
त्यामुळे मुस्लिम, दलित आणि मराठा या कॉम्बिनेशनवर विरोधी पक्षांना मोदी फॅक्टर निकामी करता आलं. पण केवळ जात इक्वेशनमुळेच मोदींचा फॅक्टर चालला नाही असं नाही. मोदींनी ही संपूर्ण निवडणूक मोदी विरुद्ध Rahul Gandhi असा करण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रीय मुद्द्यांवर निवडणूक जाईल यासाठी प्लॅन्स केले. मात्र राज्यात निवडणूक झाली ही स्थानिक मुद्द्यांवर. राष्ट्रीय मुद्द्यांवर निवडणूक झाली असती तर तीनशे सत्तर ते राम मंदिर असे मुद्दे प्रमुख मुद्दे ठरले असते. अशा वेळी राज्यात सलग तिसऱ्यांदा मोदी लाट आणणं शक्य देखील झालं असतं. मात्र पाच टप्प्यात झालेल्या राज्यातल्या निवडणुकीत ही लाट काही दिसली नाही, कारण प्रत्येक वेळी स्थानिक भावना, स्थानिक मुद्दे आणि स्थानिक जातीय गणित यावर निवडणूक झाली. त्यामुळे कांद्यांच्या मुद्द्याचा तोटा दिंडोरी आणि नाशिक लोकसभेत बसला. चंद्रपूर सारख्या ठिकाणी जनभावना इतर सर्व मुद्द्यांवर भारी झाली आणि प्रतिभा धानोरकर निवडून आल्या. सांगलीत तर निवडणूक एवढी स्थानिक झाली की अपक्ष उमेदवार विशाल पाटील महाविकास आघाडीत मतविभागणी होण्याची शक्यता असताना देखील भाजपच्या उमेदवाराचा पराभव करू शकले. त्यातच निवडणूक स्थानिक मुद्द्यांवर गेल्याने काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी त्यांची ताकद जोरदारपणे आपल्या उमेदवाराच्या मागे लावली. त्यामुळे सांगली, धुळे, लातूर, रामटेक, सोलापूर असे किल्ले काँग्रेसने पुन्हा काबीज केले. मोदी फॅक्टर मागे पडण्यामागचा तिसरा महत्त्वाचा मुद्दा सांगितला जातोय तो म्हणजे पक्षीय फुटीचा. राज्यात Shivsena आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षातील फुटीनंतरची ही पहिलीच निवडणूक होती. त्यामुळे पक्षातील फूट आणि त्यामुळे निर्माण झालेली सहानुभूतीची लाट हा या निवडणुकीतील एक प्रमुख मुद्दा राहिला. भाजपचे विरोधी पक्ष याच मुद्द्यांवर राजकारण करत राहिले. पर्यायाने भाजपला देखील याच मुद्द्यांवर बोलावं लागलं. अगदी अमित शहा सुद्धा नकली Shivsena आणि असली Shivsena यावर बोलले. यामुळे ही निवडणूक खरी राष्ट्रवादी आणि Shivsena कोणती या प्रश्नाचा रेफरंडम म्हणून देखील पाहिली गेली आणि राज्यात मोदी फॅक्टर हा नंबर एक वरून घसरला, ज्याचा परिणाम भाजपच्या खासदार संख्येवर सहज उमटला. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.